हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपले जीवनात चढ उतार हे सारखे असतातच. रात्र झाल्यावर दिवस येतो, दिवस झाल्यावर रात्र येते, हे चालू असते. तरी काय होते, आपण माणसं घाबरून जातो. एवढी घाबरून जातो म्हणजे काही लोक आपलं जीवन संपवायला सुद्धा पुढे मागे बघत नाही. मग हे सगळ्यातनं आपण कसं उठून उभं राहायचं, ह्याला आपलं एक काहीतरी ध्येय पाहिजे जीवनात, एक गोल. आणि आपल्याला माहीत आहे, आपला एम म्हणा, ध्येय म्हणा आपलं, तर रीच करायला दोन मार्ग असतात, एक राईट पाथ आणि एक रॉंग पाथ. आणि तुम्ही राईट पाथवरनं गेलात की तो सरळ रस्ता असतो, तो एकच रस्ता असतो, तिथे कुठेही इकडे तिकडे जाण्याचा मार्गच नसतो. पण तुम्ही चुकीचा मार्ग निवडलात तर तिथे 100 मार्ग असतील चुकीचे आणि तुम्ही कुठे जाऊन फसाल. त्यामुळे काय करायचं आपण, आपलं जे काही एम आहे, आपलं गोल आहे, आपलं ॲम्बिशन आहे, आपलं स्वप्न आहे, आपलं ड्रीम आहे, तर पूर्ण करायला योग्य तो मार्ग निवडायचा. म्हणजे तो एकच मार्ग असतो, त्या एका मार्गानंच आपण सरळ जाऊ शकतो, म्हणजे आपण राईट डेस्टिनेशनला जाऊ शकतो. किती तुम्हाला ऑब्स्टेकल्स येऊ देत, किती चॅलेंजेस येऊ देत, हर्डल्स येऊ देत, डिफिकल्टीज येऊ देत, काही येऊ देत, तुम्ही तसं सगळं पार करून जाऊ शकता. हे असं करताना मला तुम्हाला एक नदीचं उदाहरण द्यायला आवडेल. कुठलीही नदी घ्या. आता नदी कुठे जन्म घेते? कुठल्याही ठिकाणी जन्म घेते, तेव्हा ती किती अगदी छोटी असते, पण तिचं एम काय असते, ध्येय काय असते? प्रत्येक नदीचं समुद्राला जाऊन भेटणं हे तिचं ध्येय असते. आणि ती समुद्राला जाऊन भेटण्यासाठी हजारो लाखो मैलांचा प्रवास करतीये. तिचा प्रवास सोपा आहे का? नाही. कुठे मध्येच मोठे दगड येतात, घाबरतीये का नाही? नाही, ती वाट करून जातीये. कुठे मोठे पर्वतरांगा सुद्धा येतील, घाबरतीये का? नाही, तेच नाही, ती वाट करून पुढे जातीये.
कुठे गाव येईल, कुठे एकदम उंचावरनं पुढचं खाली तिला उडी घ्यावी लागेल. ती घाबरतीये का? नाही, ती खाली उडी मारते आणि आपण सगळं तिथे जाऊन वॉटरफॉल म्हणून बघत बसतो. हां, बघतो. म्हणजे किती तिला अडचणी येऊ देत, किती कष्ट येऊ देत, ती आपला मार्ग काढत काढत पुढे जात असतीये. पुढे जाऊन ती समुद्राला मिळायची वेळ येते तेव्हा ती घाबरतीये, पण तिला वाटतं, यो समुद्र केवढा मोठा, मी कसं जाऊन समुद्रात मिळणार? तिला भीती वाटते. पण तिला तिथून मागे वळून यायची वाट आहे का? नाही, मागे वळून ती येऊ शकत नाही. मग ती विचार करते, मी कशाला घाबरतीये? मी घाबरायचं काय कारण आहे? मी माझे जीवनात मी एवढे लांबून आली आहे, मी काही कोणाचं वाईट केलंय का? नाही. मी सगळ्यांना मदत केली आहे. जे तहानलेला पाणी दिले, ज्याला कृषी करायची होती, त्याच्या बागा फुलवायच्या होत्या, शेती करायची होती, त्याला पाणी दिले, गुरं असेल, प्राणी असेल, सगळ्यांना दिले, मासे असतील, बेडूक असेल, सगळ्यांना मी मदत केलेली आहे. मी कोणाचंही काहीही वाईट केलेलं नाही, मग मी कशाला घाबरायचं, म्हणतीये ती. हा बघा, आणि शेवटचे तिच्या ओळी मला खूप आवडल्या. ती म्हणतीये, आता जाऊन काय, मी समुद्राला मिळत नाही, मीच समुद्र बनतीये. बघा, मी एवढीशी छोटीशी नदी, मी समुद्र बनतीये, त्यामुळे मी आनंदात जाणार आणि तर एक्सेप्ट करणार आहे. म्हणजे आपलं आयुष्य पण असंच असते बाळानं. आपल्या आयुष्यातही असंच खूप गोष्टी येतात. नदी घाबरली का बघा? नाही. किती उंचावरनं तिला खाली उडी मारावा लागली असेल, समोर कितीतरी मोठे पर्वत असतील, डोंगर असतील, आले असतील, पण ती वळसा घालेल, पुढे जाईल. ती सरळ गेलेली आहे, कशालाही न घाबरता. मग आपण घाबरायला पाहिजे का? कशासाठी घाबरायचं? काही घाबरायचं कारण नाहीये. नदी काय म्हणतीये? मी काही चुकीचं केलेलं नाही, मी कोणालाही त्रास दिलेला नाही. आपणही असंच वागायचं, आपणही बिलकुल चुकीचं वागायचं नाही, कोणालाही त्रास द्यायचं नाही. मग कशाला घाबरायचं कारण आहे?
त्यामुळे मला वाटते आपण पण आपल्या लाईफमध्ये नदीचं उदाहरण घेतलेलं खूप खूप चांगलं. आणि तिच्यासारखं. आणि ॲट the end काय होते, ती ती म्हणतीये, मीच समुद्र बनतीये. बघा, एवढीशी छोटी नदी, तिचं कॉन्फिडन्स बघा, मी समुद्र बनतीये. त्यामुळे आपण पण आयुष्यात असंच कॉन्फिडन्स बाळगायला पाहिजे. हे कॉन्फिडन्समुळे काय होते? आपण घाबरत नाही, घाबरत नाही. कशाला घाबरायचं? चूक केली तर घाबरायचं ना. आपण काही चूक केली नाही तर कशासाठी घाबरू? त्यामुळे नदीसारखं उगम कसं असते नदीचं छोटंसं, आपलं पण तसंच की आपण लहान बाळ म्हणून जन्मत होतो, मात्र आपण हेल्पलेस असतो. बाकीची लोकच आपलं सगळं करतात, आपण मोठं होतो, असंच मोठं होत जातो, तेव्हा आपल्याला सगळं कळत जाते, चांगलं वाईट सगळं, कोण आपलं, दुसरं काय करायला पाहिजे, हे सगळं आपण जाणून घेत जातो. इन the same way, नदी कसं छोटी नद्या असतील, ओढ्या असतील, तिचेच सामावून घेते, तसंच आपण पण कोणी काही चुका केल्या तरी जास्त लक्ष न देता त्यांना इग्नोर करून त्यांना आपल्या बरोबर घेऊन पुढे जात राहायचं. आणि आपण पण एक दिवस समुद्र बनायचा, म्हणजे आपणही विशाल मोठं काहीतरी बनायचं. नदी कशी म्हणतीये, मीच समुद्र बनतीये, तसं आपणही पण काहीतरी मोठं बनायचं. आणि हे शक्य आहे, अशक्य काही नाहीये. एवढीशी छोटीशी जन्मलेली नदी जाऊन समुद्र बनू शकते, तर तुम्ही आम्ही का नाही? आपल्या हातात तरी कितीतरी गोष्टी आहेत. त्यामुळे हे आपण कायम लाईफमध्ये लक्षात ठेवायला पाहिजे. आपलं ध्येय असायला पाहिजे, ते ध्येयासाठी समोर आपल्याला जायला यायला पाहिजे. काही अडचणी येऊ देत, हर्डल्स येऊ देत, डिफिकल्टीज येऊ देत, कशालाही न घाबरता मार्ग काढत पुढे जायला पाहिजे. आपल्या आयुष्यातही आपल्याला कितीतरी अडचणी येतात, कितीतरी गोष्टी येतात. अशा वेळी हे सगळेवर मात करून आपणही नदीसारखं पुढे जायचं, तरच आपण एक ना एक दिवस आपण पण समुद्र बनू शकतो. समुद्र म्हणजे आपणही कोणतरी महान बनू शकतो. आणि हे करता करता आपली ड्युटी करायची. नदी कसं आपली ड्युटी करते, तहानलेल्यांना पाणी देते, ज्यांना हे शेती करायची आहे त्यांना पाणी देतीये, काही प्राणी पक्षी सगळ्यांना ती मदत करते. आपणही असं करायचं, जे काही आपल्याला होते लोकांचं आपण चांगलं करत असलेलं त्यांना मदत करत जायचं, म्हणजे आपल्याला कधी कशाची भीती नाही राहत. आपलं कॉन्फिडन्स वाटते, आपण लोकांना जीवन देतो ह्याचं समाधान मिळते. ते आजपासून आपण आपले स्वप्नांकडे जायचं ना. Have a good day.